सर्वांचं स्वागत, welcome. आज आपण अशा गोष्टींवर लक्ष ठेवणार आहोत जिथे आपला तोंडावरील ताबा सुटला, बोलून गेलो, बोलायला नको होतं असं ज्या आपल्याला नंतर वाटत राहतं. चांगल्या भावनांमध्ये सुद्धा होतं, उत्साहाच्या भरात सुद्धा बोलून जातो, दुःखाच्या भरात सुद्धा बोलून जातो, रागाच्या भरात सुद्धा आपण बोलून जातो. ठीक आहे, किंवा कृती सुद्धा घडते हातामधून. तेव्हा या दोन गोष्टींकडे लक्ष ठेवायचं आहे. तोंडावरचा ताबा सुटला, नियंत्रण सुटलं, जे बोलायला नको होतं ते बोलून गेलो, वाजवीपेक्षा जास्त बोललो उत्साहाच्या भरामध्ये, म्हणजे चांगल्या भावना, उत्साह, आनंद या भरामध्ये, आणि दुःख, द्वेष याच्या भरामध्ये, दोन्ही प्रकारे इकडे लक्ष ठेवायचं आहे. कृती केली असेल एखादी तर तिथे सुद्धा लक्ष जाणवलं पाहिजे. होऊन जातं आपल्या हातून, आपण करतच आलेलो आहोत, पण आज आपण कॉन्शियसली पाहू तेव्हा त्यावेळेला सुद्धा आपल्या लक्षात येईल की अरे हे मी नसतो बोललो तरी चाललं असतं, हे मी नसतं केलं तरी चाललं असतं. ओके, अशा प्रकारेच आपण नियंत्रण मिळवणार आहोत. तेव्हा कशावरती लक्ष ठेवू तर भावना ताबा घेतात. ठीक आहे, चांगल्या भावना ताबा घेतात, वाईट भावना ह्या सुद्धा आपला ताबा घेतात, कंट्रोल राहत नाही आणि आपण बोलून जातो, एखादी अविचारी कृती करून जातो. ठीक आहे, रागात आदळआपट वगैरे वगैरे, उदाहरण फक्त म्हणून सांगितलं तुम्हाला, असं आपल्या बाबतीत होतच असं नाही. ठीक आहे, तोंडावरचा ताबा सुटतो, पटकन रिॲक्ट करतो किंवा एखादी कृती करतो. ठीक आहे, विषय समजला, आजची असाइनमेंट समजली. प्रश्न काय विचारायचे स्वतःला, कुठल्या प्रसंगामध्ये तोंडावरचा ताबा सुटला, कृतीवरचा ताबा सुटला, भावनांच्या भरात आपण वाहावले गेलो. ठीक आहे, असा प्रश्न विचारा. काय घडलं नेमकं तेव्हा झालं, कोण काय बोललं, कुठले शब्द, त्याकडे लक्ष द्या. किंवा बाहेर काय घडलं, रस्त्यावरती ट्रॅफिकमध्ये काय घडलं, कुठली बातमी वाचली, नेमकं काय घडल्यानंतर हा ट्रिगर येतोय जो आपल्याला नकारात्मक विश्वाकडे घेऊन जातोय, काहीतरी कॉमेंट पास करायला, काहीतरी बोलायला, करायला भाग पाडतोय, तिकडे लक्ष ठेवूया. ठीक आहे, बेसिकली आपल्याला सकारात्मक जीवनाची निर्मिती करायची आहे आणि त्याच्यासाठी या सगळ्या गोष्टी या आवश्यक आहेत. प्रतिक्रिया कशी आली ट्रिगर आल्यानंतर, बातमीतून आला, कोणाच्या बोलण्यातून आला, प्रतिक्रिया लगेच आली, हळूहळू आली, किंवा कोणी काहीतरी बोललं मग त्याला प्रतिसाद म्हणून आपण त्यात काहीतरी जोडलं, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष असू द्या. हा सगळा अनालिसिस आपल्याला करायचा आहे. अविचारी बोललो, कृती केली, त्याचा काय पुढे परिणाम झाला? जर आपण तसं बोललो नसतो, केलो नसतो तर काय झालं असतं? या प्रकारे प्रश्न विचारून अनालिसिस करा. ठीक आहे, या प्रकारे तुम्ही अनालिसिस करा. आवश्यकता वाटल्यास संध्याकाळी नोटबुक पेन घेऊन या सगळ्या असाइनमेंटच्या दृष्टीने काय काय घडलं आहे ते तुम्ही लिहू शकता. Okay, clear? Thank you.